हाय गाईस, स्वागत करतो तुमचं आज या राकेलाच्या ब्लॉगमध्ये. आज आम्ही जात आहोत नाना नानीला सोडायला हवीला.
पुढे काय? पुढे काय?
काय झालं? अरे मी तेवढंच बोलले, मी तेवढंच बोलतो.
ए बोल आता हेमच्या नानी. धर. बोल हेमच्या नानी. धर धर, 2 मिनिट धर.
थांब थांब.
हा, कुठे हायवेला जातो आम्ही, लय लांब जातो. तू येतो आमच्यावर? अरे लांब जातो आम्ही ते. मग मम्मीला विचार नाही मम्मीला.
ए, जा, जा, जा. हे घे, घे.
अरे तो नाही जमणार ते.
अरे कर ना तू.
हा बघा, हे बघा काय करतोय. कुठे जातो इथं आपण?
हा हवेला.
काय कशाने जातो नानानी गावाला?
नाना नानीला गावाला सोडायला. आमच्या माझ्या दादाचा बाबू आहे, त्याला सोडायला आलेले नाना नानी. त्या त्या निमित्ताने इकडे 3-4 दिवस राहिले पण आता आम्ही जातात त्यांना सोडायला.
नानी दाखव.
हे बघा, हे बघा, ही नानी, नानी ते नाना. हे बघ.
धर हे धर रे धर. पाय पड, पाय पड. चला माझ्या. हा, थांब, थांब. लय लांब जातो आम्ही. अरे हायवेला जातो. थांब, चालेल.
पाया पडला, पाया पडला.
खाऊ पाठवता.
लय लांब.
अरे पळतोय कुठे?
हायवे थांबतो ना, हायवे
नको त्या का?
ते का नको ना ना नको.
गाडीने जातायत ते सोडायला.
अहो, लांब जातो. तुला खाऊ आणतो.
मग काय फोटो काढतोय? जातायत म्हणून फोटो काढतोय.
अरे बापरे माझ्या.
पाया पड, ए, पाया पड ना, पाया पड.
पडतोय, थांबा.
अरे काय बाया
हे बघा गाईज, पाया पडत आहे राकेश दादा.
मजा घेत आहे.
पाय पड आधी. काय काय काय?
काय करून घालते तुम्हाला घालते.
पाया पड, पाया पड आजी याच्याने. हा तो बघ, मामा पण पडता बघ.
ती पण पड.
गाय आता मी पडणार. दादा पकड.
अरे वजा बघ, अरे खाली पडत का शिरा पडला रे.
काय झाले पाया पड. आता आपण चला.
चल, धर. थांब, तुमच्या जायचं.
कुठपर्यंत जातो तू?
कॅमेरा हायवे.
हायवेला.
चला.
हायवेला जातो. हो, नको. नाही रे बाबा. हायवेला जाताय.
पप्पा नाही, सोन्या पप्पा नाही.
तू
तुला खाऊ आणतो.
त्यांना पण मामाला पण जमणार नाही धरायला.
खाऊ करायचं हा खाऊ.
खाऊ आणतो.
नाही, पण ना तो इथूनच बाय बाय टाटा.
दोघं त्याला पण छत्री नाही, छत्री.
ए दादा, ए दादा,
खाऊ पाठवता खाऊ.
परत येणार आहेत. येणार आहेत परत.
ए
हे.
परत येणार पुढच्या महिन्यात.
गाईज पूर्ण जड झाली बॅग. दादा पकड,
परत येणार आहेत.
काय खांदे घे.
खांदे गेले, खांदे गेले.
घेऊन येणार आहे ती बघ. बाबू आहे
दोघांनी पकडा.
चला.
त्यांच्याकडे, तो घेऊन येणार आहे.
ए दादा चला.
चला, हे खाऊ आणतो तुला.
चला. हो.
चला चला सगळे लोक चला.
दिसतंय ना मी?
नाही नानीला पुढे पाठव.
जडा तर ही गावा वंची किती घेतोय? एक कुत्रा पण नीट धर, सरळ धर.
ए
लांब लांब राहा, लांब राहा.
चला हो.
आई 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 झोपली, आई झोपली. नीट धर कॅमेरा, नीट. असं असं वाकून धर. हा, ते आता ते थोडं असं धर, आपलं पण माझं जर आहे.
गाईज हे माझं घर.
टाटा टाटा. चला. चला बाय चल.
दादा बघितलं पण नाही.
तुझी नको, तुमच्या दोघांना कोण,
नाही की चल.
जावा सांभाळून.
दोघांना कोण सांभाळेल?
कोणाकडे गेला?
चल बाय.
तुम्ही गाडू गाडू आमच्या येणार होती,
कल्याण.
दोघांची उंची बरी झाली दोघांची उंची.
कॅन्सल झाली गाडू.
चलेगा चलेगा. हा.
उंची दोघांची बरी आहे ना सेम.
हा हा.
अरे रडते बघा आमच्या इथं, तुला हायवेला येतो, हायवेला. हा बघा रडते बघा, हायवेला येतो, हायवेला.
येतोय. जावा सांभाळून.
चला,
होय होय.
पागल. तू जात उगाच.
तिला तिला तिलाच नेत नाही.
ए उगाच ते करू.
हा.
टाटा कर, टाटा कर.
चल
फोन करतो गाडीत बसलो का?
जाऊन काय?
लवकर.
बाय जायू.
लांब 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 दिसायला पाहिजे ना लोकांना.
हा, लवकर येतो.
आता नाही तुम्हाला अंदाज दिसतो ना.
हा हा रे.
हे स्टँड घ्यायला पाहिजे ना, स्टँड घ्यायला पाहिजे ना.
हा हा
मग मी कसं ब्लॉक करतो विचार कर, एवढा हात दुखत गेलो. डायरेक्ट रिक्षाला दाखवलं असतं लता मम्मी रिक्षाला जातो, रिक्षामध्ये बसला उद्या घालतो.
स्टॉप झाला बघा.
दाखव, स्टॉप तुला.
गाईज आपण रिक्षामध्ये बसलो आहोत. हे बघा.
आपण पोहोचलो आहोत स्टेशनला. हे बघा.
स्टेशन आहे ते.
मग आहे.
स्टेशन, ट्रेन कुठे आहे?
सॉरी आहे मित्रांनो, आपण आलो आहोत. हे कोणतं?
काय तू तुला हायवे ना?
हा. हा गाईज, आपण आलो आहोत हायवेला. हे बघा, हे बघा.
आता आपली बस येणार नाना नानीची, लक्झरी येणार आहे. त्या बसने आपण जाऊ ना.
हाय.
काय, कुठची बस येणार आहे बोल.
लक्झरी.
वाट, लक्झरीची वाट बघतोय आम्ही मित्रांनो. लक्झरीची बस आली की आम्ही जाऊ. आम्ही ना नाना नानीला सोडू आम्ही.
मित्रांनो, बस सुंदर असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा.
तर 3:20चा टायमिंग आहे बसचा लक्झरीचा, पण आता वाजल्या 3, तर अजून अर्धा तास 20 मिनटं आहेत. चला आता बसची वाट बघूया, कुठची कुठची बस येते आहे. मित्रांनो, आपली गाडीची वाट बघतोय. इथे लक्झऱ्या भरपूर येत आहे, भरपूर लक्झरी येत आहे बघा. तिकडे पण लक्झरी लागल्यात सॉरी हायवेला. तर आपली लक्झरी कधी ना काय माहित नाही. हे बघा, एक कृष्णा एक आली आहे बघा, अजून एक आली आहे. ही बघा, वरती मेट्रो जाते, ऊपर मेट्रो जा रही आहे. आणि ही एक आली आहे कृष्णा. थांब. बघा, हे कुठची गाडी आहे रे? यम ऑडी, ऑडी. ही कोणाची गाडी का माहित नाही. बघा, आपली गाडी आहे.
हा,
कंटाळा आला. आता कुठे नंतर कुठे जायचं आहे?
बघा, तिकडे गार्डन आहे, त्याच्यामध्ये जाऊन आपण हे करणार, मस्ती करणार.
चल. बघा, ओमकार टावर, ओमकार टावर आहे इथे. दोन मोठी बिल्डिंग आहे बघा ती बघा. अरे बापरे, माझी मान वाकडी झाली. ए साईड होय.
गाईज बघा गाडी.
कुठची गाडी ती सांग, गाडीचं नाव काय?
मागत नाही माहीत.
स्कॉडा, स्कॉडा.
वाडा मागत नाही माहीत.
तुला कुठची गाडी घ्यायची आहे मोठं झाल्यावरती?
थार.
थार, महिंद्रा थार.
महिंद्रा थार. चल तिकडे.
चल, नारायणगड जा. चला थांब, परत बघ गाडी, दुसरी गाडी आली. गाड्या येतात, वाट बघतोय.
काय
दुसरी गाडी येतात.
कुठची आली साहिल? काय कुठची आहे? वाच वाच. सुलतान, सुलतान आली. सुलतान त्याने सुलतान आणि सुलतान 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 मित्रांनो सुलतान. हे बघा, इथे थांबायला देत नाही, ट्रॅफिक होतं म्हणून. सुलतान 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 सुलतान. चला जाऊया. थांब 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 जरा. डंपर जाणं डंपर. चला जाण दे. बघा काम चालू आहे बिल्डिंगचं. ओमकार अरे बापरे बाप, मर्सडीज. वा वा, मर्सडीज येते आहे. ही पण लक्झरी आहे डॉल्फिन. ही पण आपली गाडी नाही आहे. आपली गाडी कधी ते काय माहित नाही आपली गाडी. बघा मर्सडीज जाते. अरे बाई, अरे बापरे बाबा, मर्सडीज, मर्सडीज.
गायची बघा.
टाटा टाटा.
गाई.
टेम्पोचा टायर फुटलाय हा बघा. टायर चेंदा बिंदा आलाय. टायर फुट गया. टायर फुटला. चल.
गाई चार फुटला तरी पण हे चालवत आहे.
या गाडीची वाट बघतोय आम्ही. मित्रांनो, आमची बस आलेली आहे. आमची बस, नानांची बस गाडी आली आहे. हे बघा.
सांगू तू आता आतमध्ये टाकणार.
27 28 27 28 28 28. बघा आमची गाडी आता आलेली आहे. गाडी इथे आली आहे आता वरती. हे बघा, थांबा. अरे हात धर ना. 27 28 हा. हा, चल, थांब.
तुझी बाग.
24.
गाईज बघा, ही नाना नानींची सीट.
चल बस जा तू.
बस चल लवकर. टाटा कर, चल.
टाटा.
जा बाबा.
हा चल. बस बस लवकर चल चल चल.
हा?
चल लवकर घर.
हा?
हा सावकाशा फोन करा फक्त.
हो,
थांब, थांबवायला हे. तुला सांग ना. अरे थांबव.
ए रुको अंकल, रुको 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 रुको.
अरे थांबव हे.
ए रुको.
हे नाही रे.
ओ रुको भाई, थांबा थांबा थांबा.
काय झालं?
उतरायचं आहे तो.
उतरायचं.
कशाला चढणार?
सोडायला.
सोडायला आलो.
पैसे दे, चल आता.
मित्रांनो, आता एक प्रॉब्लेम झाला असता, बसवाले म्हणजे बस सुरू झाली, आम्ही वरती होतो आणि बस सुरू झाली.
मोठ्यान बोल, मोठ्यान मोठ्यान बोल.
मित्रांनो, हे आता प्रॉब्लेम झाला असता, गावाला जायचं नव्हतं आम्हाला, तरी पण ते बसवाल्यांनी आम्ही वरती चढलो नाना नानींना सोडायला, म्हणजे बस सीट दाखवायला, तेवढ्यात बस पुढे गेली. काय जेव्हा आम्हाला इकडचं माहित पण नाही.
चला आता नानांना सोडून झालेलं आहे आमचं. या चाललं आपण गार्डनमध्ये. चला जाऊया गार्डनमध्ये जरा. बाजूला गार्डन आहे शांताराम तलाव, तर इथे गार्डनमध्ये जाऊया, तर गार्डन फिरूया.
ते सोड, कुठे आपण आलो ते सांगू.
चला फिरूया गार्डन. चलो गार्डन में चलो. मग सुकट टाकलेलं आहे इथे. साईडो साईडो, माती घालशी जरा. साईडो. चला बाजूला गार्डन आहे. खाली बघ, खाली बघ. ते अपना पुष्पा पार्क. अरे भाई भाई, कुठे आलोय? वेदू, ए वेदू, इथे ते ऍक्टर, ते ऍक्टर ऍक्टर.
कोणती?
ती नाही का मोनी?
हा.
ती मोनी असेल, ती इकडे ऍक्टर राहते इथे. बिल्डिंग केवढी मोठी आहे, बापरे माझ्या, अरे देवा.
कोणत्या माळावर?
लय मोठी. काय माहिती. हे बघ, अशी गाडी घेतली अशी. अच्छा. हे काय, आपण इकडे तर उतरलो. हे काय, जास्त पुढे नाही उतरलो.
जास्त पुढे नाही उतरलो.
हे काय बा, इथे पोलीस होते. हे काय, इथे चढलो गाडीमध्ये.
इकडे चढलो, इथे चढलो.
हा मग.
आणि बस घेऊन गेली आपल्याला पुढे.
त्याला बोललो उतरा, तरी उतरला नाही मी. हे नाही, मजा आली असती ना गावाला.
गेलो असतो तर.
चला, चल.
चलो गार्डन में चलो. हे बघा, हे ते गार्डन आहे आपल्याला जायचं आतमध्ये. गार्डन साईडने गार्डन केलंय, कसं छानपैकी गार्डन केलंय बघ. दाखव व्हिडिओ, चित्र का चित्र चित्र.
मित्रांनो, इथे एक मुलगी पण आलेली आहे, मतलब पडलेली या पाण्यात.
हे काय काय खरं नाही खोटं काय माहित नाही आम्हाला पण
मित्रांनो, पण हे आलेली बातमी आलेली म्हणून तुम्हाला हे सांगत आहे.
हे गार्डन आहे, हे बाहेरची भिंत आहे, बाहेरची भिंत. चला आता जाऊया आपण आतमध्ये. This is metro फिर से दिखा रहा है गोलीघात. हे बघा, मस्त डिझाईन केलेलं बाहेर. ए इकडे ये. थांबे. मस्त डिझाईन केलेलं आहे. जाऊया आपण गेटच्या आतमध्ये. संध्याकाळचं रात्रीचं भारी असते मित्रांनो, पण आता लवकर आलो म्हणून लवकर जातो. चला, आणि कुठे जाऊया? एंट्री हे बघा, गार्डनची एंट्री आहे.
माणसं जात होते.
गार्डन काय मला दाखवतो इथे मासे. ए इथे मासे थांब इकडे. रात्रीचं भारी वाटतं मित्रांनो. हे पूर्ण रिंग लाईट आहे, हे रिंग लाईट पेटते, गोल रिंग लाईट. हा बघा, थांबे बघ, इथे मासे आहेत. हे बघा किती मासे आहेत बघा, दिसतात ना तुम्हाला? इकडे इकडे मोबाईल पकडला कासवतो बघा. बघा दिसतात तुम्हाला मासे? मोबाईल मोबाईल पकड, मोबाईल मोबाईल. अरे यार असं नको पकडू रे, असं पकड. हा क्या हात, हा असं पकड. इथे तुम्हाला मासे दिसत आहेत. मासे आहेत, कासव आहेत, हे छोटे छोटे मासे आहेत. हे बघा, काय सोडू, पागल आहेस का?
सोडू? सोडला.
चल हे बघा, इकडे पण मासे आहेत.
हे बघा, दिसत असेल पाणी हलतंय.
अरे ते पहिला खायला द्यायला मिळायचं ना.
आता नाही भेटत. कासव पण आहे ते बघा मित्रांनो, इथे कासव. तिकडे मोठे मोठे मासे आहेत तिकडे त्या साईडला. दाखव तुम्हाला मोठे मोठे मासे. चला गार्डन फिरूया, गार्डन फिरूया, आपण फिरूया जा.
मित्रांनो तो बघा एक कासव, तो बघा लवकर बघा, तो बघा
तिकडे जा, तिकडे चल, इकडे इकडे इकडे.
मित्रांनो, दोन दोन आहेत. खालच्या बघ मित्रांनो.
पुढे कासव, हे कासव आहे ते बघा. कासव तर भरपूर आहेत, मरणाचे कासव आहेत, मासे पण भरपूर आहेत. हे बघा, दिसत नसेल काळे आहेत मासे ते. आणि पुढे मोठे मोठे शार्क बी आहेत. चला फिश टँक मधले
चला मित्रांनो बघूया.
चला. हे आपलं गार्डन संत्रा आहे बघा, अरे बापरे, तो तो केवढा मोठा मासा तो बघ. अरे बापरे, हा बघा, बघा दिसता मला तो मोठा, खूप मोठा आहे तो बघा, आतमध्ये गेला तो बघा.
मित्रांनो तो बघा व्हाईट वाला.
आयुष्य तो बघा, हो भारी डेंजर मासे. चला पुढे जाऊया. पुढे बघतो बघता भेटला काय मासे.
मित्रांनो बघा, मित्रांनो बघा.
थांब थांब, अरे स्टँड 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 दिसत ना, मोठे मोठे मासे आतमध्ये आहेत.
हा बघा इथे कासव आणि ते उघडं. हा बघा, हा बघा
तुला कासव, तुला कासव परत दिसतोय.
तो बघा मासा, तो बघ मासा white white
शार्क मासा तो बघा, white shark fish tank मधला मासा. चल पुढे आला दगडावरती बघा दोन मासे, दोन मासे होते, दोन कासव आहेत. हे बघा दोन कासव बसत दगडावरती. बघा शार्क मासा तो बघा, ते मोठे मोठे मासे ते बघा.
कुठे रे
ए भाई भाई पडशील खाली, काय ना खाली वॉचमॅन मारेल,
गेटो बघा तिकडे.
दिसत नाही. चल
सगळे काय सगळे व्हाईट व्हाईटच असतात. ए, बघ, काय ते बघा काय रे?
हे बघा, हे काय माहित नाही. चल चल, काय माहित नाही, तू बघ काय ते. ते हे आले, ते मुळं आलेत त्याला, मुळं आलेत मुळं, चिमण्या. ते इथे दिसतील मासे.
त्यांना खायला पण टाकत नाही ना इथे.
हा.
मग इथे कोण खायला टाकत नाही ना खायला, म्हणून इथे मासे नाही. ते बदक बदक दाखव, बदक दाखव, बदक. चला बदक दाखवतो, बदक. चल ए बदक दाखवतो, बदक बदक बघा बदक. इथे काय काय सामान टाकलं देवी. त्यामुळे मासे मासे आहेत बारीक बारीक.
मित्रांनो,
हे बघा गार्डन. थांब थांब ना इकडे गपचूप गपचूप बदक जातील आतमध्ये. थांब गपचूप गपचूप गपचूप. तुम्हाला बदक दाखवतो, बदक. हे बघा, हे बघा बदक आहे तिथे. थांब थांब, हे बघा बदका बघ,
बदकाची फॅमिली, त्याला मित्रांनो हकवूया.
हे बघा बदक. इथे गणपती पण बुडवतात. ए थांब, तुम्हाला कासव बसला तो बघा, कोण बसला कासव, कोण बसला कासव. इकडे कासव कासवच आहे.
हट हट.
हे बघा, ए वेदू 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 वाच पण. हा बघा, हा बघा कुठे चालला बघा, हा बघा. मला कुठे नेत नाही मी. इथे उडव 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 जरा, उडव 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 उडव. शॉक कर शॉक. हो हे बघा बदक महाराज, बदक बुदुक, बदक बुदुक बदक. बघितलं बदक?
मित्रांनो, बदक.
चला बदक बघितलं. चले तर मित्रांनो, कसं वाटलं तुम्हाला गार्डन दाखवतो आता व्हिडिओ. आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तेव्हा पाठी गार्डन आहे आणि तिकडे ग्राउंड, प्ले ग्राउंड एरिया आहे. तिथे खेळायला आले बघा, खेळायला पब्लिक खेळायला आले लहान पोरं.
हा.
हे बघा अजून तिथे आहेत बदक अजून. तिथे बदक आहे तिथे. काय बोलतो त्या ब्लॉग
काय बनवतो? काय करू द्या ना आम्हाला.
Rakesh palav blog.
Rakesh, काय करूया आम्हाला?
माझ्या सबस्क्रायबर भेटले ते बघा, सबस्क्रायबर माझे काय करतात.
काय?
धन्यवाद, thank you. कुठे राहतो, कुठे राहतात?
इकडे चौकी समोर.
चौकी समोर राहतात.
काय नाव आहे चॅनलचं?
Rakesh palav blogs, palav Blogs.
Rakesh Rakesh Palav.
त्याला सबस्क्रायबर भेटतात आपल्याला. बघा बदक ओरडतायत. कसं ओरडत बदक काय माहित नाही.
हे बघा. इथे या, चल. हे गार्डन एरिया आहे बघा. इकडे बसले आहेत लहान मुलं, खेळतात तिथे समोर. लहान मुलं समोर खेळतात, लहान मुलं खेळतात. हे पण खेळायला आले ते बघा गार्डन मध्ये. आपापसात खेळत आहेत. हे बघा बदक. त्या बदक आला का मग? कसा आवडतो बदक? ते का आवडतं बदक रे?
हा.
का आवडत आहे ते बदक? का आवडत माहित नाही. हे उठ. हे चावेला बदक. बदक चावतात. बदक का आवडतात माहित नाही. चल, विदूला बोलता. विदू ये आमच्याकडे, ये विदू आमच्याकडे. जा जातोस. ए ए ए ए विदू, तो कासव मेलं. माझ्या कासव माझ्या मेलेला विचार त्या तलावामध्ये. तो कासव. चल इकडे. हे बघा, हे आहे गार्डन. ते मला शांताराम तलाव असं बोलतात ह्याला. तुला तलाव, तलाव इकडे पूर्ण तलाव होतं. आता इथे हे करून बिल्डिंगा बिल्डिंगा बनल्या आहेत इकडे. ए ए ए भाई, ए बाबा, वाचतोय म्हणजे मारेल ना आपल्याला. क्या बोलताय? खेलने के लिए आया, खेलने के लिए आया. इकडून दिसत नाही मासे विषय, इथून लांब आहेत मासे विषय.
काय, चला मध्ये जाऊया मध्ये, चल.
माहीत आहे. हे असं फुल गार्डन आहे मोठ्याच्या मोठं. हायवेच्या बाजूलाच आहे ते बघा. मेट्रो स्टेशन दिसतंय. हे बघा. हे बघा, हा बघा, हा बघा, खुळा बघा.
मित्रांनो, मी वरती चढ.
मित्रांनो, आम्हाला इथे वेदूला मला खायला भेटलं का इथे. आम्ही माशांना खायला टाकतो इथे बघा.
मित्रांनो, हे बघा, मी आता त्या साईडला जातो का.
मासे. अरे इथे टाक, जवळ दिसायला पाहिजे. नाही इकडे, हा इकडे, हा टाक. बघा ते मासे, भरपूर मासे दिसत असेल तुम्हाला, पण गर्दी गर्दी भरपूर आहे.
मित्रांनो, आता शार्क तिकडे टाकूया या.
गर्दी म्हणजे इकडे टाकतो बघा इकडे. इथे काय भेटते काय माहित नाही. ते बघा कोण टाकलं त्यांनी. तिथे मासे भरपूर आहेत, खायला भेटत नाही माशाला. स्वामी हा लपडा. तर तर मित्रांनो, व्हिडिओ आम्ही इथे संपवतोय. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ? तर आम्हाला आम्ही सोडलं गावाला, बसमध्ये सोडलं लक्झरीमध्ये आणि मग दाखवलं गार्डन हे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. काय करा व्हिडिओला?
लाईक आणि सबस्क्राईब आणि कमेंट करा.
आणि जास्तीत जास्त जास्तीत जास्त
हा. सबस्क्राईब करा.
हा, चला, काय समजलं तुम्हाला ते करा तुम्ही.
हे बघा मित्रांनो.
भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला, आता जाऊया घरी आपण ना, घरी जायचं ना आता.
हा, चला बाय बाय. आता जायचं आपण घरी.
हे बघ, चला.
चला बाय.